यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया करोभिनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिं आनतोऽस्मि. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कृष्णं नारायणं वंदे कृष्णं वंदे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनं वंदे कृष्णं वंदे प्रतासुतम्.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे. जय राधे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, बोलो श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. गोपाल कृष्ण भगवान शुकाचार्य
महाराज की जय.
राधे भजे हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः.
पूर्ण ब्रह्म श्री कृष्ण परमात्मा पवनसूत हनुमानजी महाराज, सुख शुकाचार्य महाराज, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, श्रीमद भागवत भगवान यांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन आज श्रीमद भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळा, या पवित्र ज्ञानयज्ञ सोहळ्याला आज आपण सत्य संकल्प, भावना आणि श्रद्धा याच्याद्वारे पवित्र अंतःकरणाने श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आज आपण पवित्र अंतःकरणाने या पवित्र हनुमानजीच्या परमपावन दरबारामध्ये आपण प्रारंभ करत आहोत, मंगलाचरण करत आहोत. श्रीमद भागवत कथा ही व्यथा मुक्त करणारी कथा, दैन्य दूर करणारी, जगाला पावन करणारी कथा. सुनोगी तो व्यथा दूर हो जाईल. जीवाच्या पाठीमागे अनंत प्रकारच्या व्यथा, दैन्य, दारिद्र्य, क्लेश, दुःख याच्यातून मुक्त होण्यासाठी जीव जीवाने या भागवत कथेच्या मंडपात यावं. संसारात तापलेल्या जीवाला परमशांती प्रदान करणारी ही भावकथा, भागवत कथा आपल्या या जवळा या परमक्षेत्रामध्ये, वृंदावन जवळा या नगरीमध्ये, हनुमानजीच्या परम पावन दरबारामध्ये भावुक अंतकरणाने श्रद्धेने आज श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याला आज आपण प्रारंभ करत आहोत. मंगलाचरण श्रीमद भागवत कथेचे. कोणताही ग्रंथ असो, व्यवहारिक कार्य असो, त्या कार्याच्या प्रारंभाला देववंदना, संत वंदना केल्या जाते, अर्थात भगवंताचं मंगलाचरण केल्या जाते, मांगल्य केल्या जाते, भगवान परमात्म्याची इष्टदेवतेची आराधना केल्या जाते. का आपण हाती धरलेलं कार्य निर्विघ्नपणे पार पाडावं. अंतःकरणात ही श्रद्धा विघ्न दूर करणारी देवता आद्य गणेश आहे. त्या गणेशाचं, आद्य देवतेचं स्मरण करणं हे जीवाचं परम कर्तव्य असल्यामुळे ग्रंथाच्या प्रारंभाला व्यासजी महाराज आपल्या आद्य परमात्म्याचं स्मरण करतात, त्याच्या स्वरूपाचं चिंतन करतात, त्या परमात्म्याच्या सामर्थ्याचं, औदार्याचं वर्णन करतात आणि तो परमात्मा या जीवाला काय फल देतो त्या फलाचं वर्णन करतात. असा जो कोणी परमात्मा आहे त्याला साष्टांग प्रणिपात, साष्टांग नमस्कार व्यास महाराज घालतात. बघा, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय ग्रंथाला प्रारंभ करत असताना ज्ञानियाचे राजे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती भगवान परमात्म्याचा अवतार, पण ही सुद्धा विसरली नाही आद्य गणेशाला. देवा तुझी गणेशू ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आणि मग देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारी जुजी. मंगलाचरण विसरले नाही ज्ञानोबा. अनेक ग्रंथ पहा आणि कार्यासह कारण सांगून जातात तुलसीदासजी महाराज, त्या भगवान परमात्म्याचं स्मरण का करायचं? या जगतामध्ये योग अमंगल आहे. अमंगल नाहीस करणारा आणि मंगलाचे स्थापन करणारा तो परमात्मा आहे. मग त्या परमात्म्याची आराधना जीवाने करावी. मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रव वसु दशरथ आजीर बिहारी, द्रव वसु दशरथ आजीर बिहारी. मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रव वसु दशरथ आजीर बिहारी, द्रव वसु दशरथ आजीर बिहारी.
द्रव
राम सीता राम
राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
त्याच्या सत्यानं चालतो. आपण बोलतो त्याच्या सत्तेनं बोलतो, वेद बोलतो त्याच्या सत्तेनं बोलतो, सूर्य चालतो त्याच्या सत्तेविना चालू शकत नाही. इतकंच नाही, वृक्षाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेविना हलू शकत नाही. आपला प्राण हलतो त्याच्या सत्तेमुळे आपण हलतो. आणि आपण करतो हे जे ते करतो तो कर्माचा अहंकार आहे आपला. वास्तविक पाहता करता आपण नाही आणि कार्यही आपण नाही. करता परमात्मा आहे आणि कार्य सुद्धा परमात्मा आहे. बस एवढंच सांगतो समजण्याकरता. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. बाळ जन्माला येण्याच्या अगोदर त्याच्या दुधाची व्यवस्था माझ्या परमात्म्यानं करून ठेवली. आपण तुम्ही आम्ही व्यर्थ चिंता वाहतो. नाथ महाराज कसं होईल, काय होईल, काय केलं म्हणजे काय होईल, काही करू नको, कशाची चिंता करू नको. चिंता वाहणारा, सर्व चालवणारा, सर्व कार्य करणारा, त्याचं नाव आहे महाराज परमात्मा, त्याचं नाव आहे भगवान आहे, तो परमात्मा आहे. म्हणून विश्व उत्पत्तीचा हेतू परमात्मा आहे आणि विश्व उत्पत्तीचं कार्य सुद्धा तो परमात्मा.